दरची तिथं तिथंच नाही.
झाला का चहा? किती वेळ लागला चहा बनवायला?
बस का तेवढं?
ह्या गोष्टीमुळे मी गडावून खाली काय भातबीत बनवायला जात नाही, कळलं का?
हे पण टाक.
उपाशी मारायला लागेल.
हा.
पाणी टाक की आम्ही अजून त्याच्यात. चहा कर की अजून वाढव की.
याला येऊच म्हणतोय, अरे बाबा काय करायचंय?
ए घे की यार, दोन दोन दोन.
हा काय राहू.
पुढच्या महिन्यात नाही व्हिडिओ काढायला. काम नको करू म्हणा. व्हिडिओ गोटन व्हिडिओ काढत होतो.
व्हिडिओ.
आपलं चाळीस कमी पडते माहिती तुला. आणि किस्सा काय आमच्या
चालू होता डायरेक्ट खाल्लं. काय
बारीक आहे ना, कोणाच्या भावाकडे वाकलाय?
काय
तो
दुसरा दिवस आहे आज ट्रेकचा आणि सकाळचा नाश्ता वगैरे करून आम्ही आता गिळगणी गावात चाललो आहे. रस्त्यात आम्हाला मस्तपैकी ट्रॅक्टर भेटला, तर लिफ्ट भेटली अर्ध्या रस्त्यापर्यंत. परत ट्रेकला चालू केलं, चाल चालत चाललो आहे. अर्धा अर्धा पाऊण तास लागेल जायला. आता तिथून पुढे जायचं आहे लिंगाणावरती, रायलिंग पठारावरती रात्रीचा स्टे करणार आहे आज.
तुझ्या.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया मुन्ना.
हा छान.
चला आपण निशाणा बघू यांचा.
या ठिकाणी
हे आपलं टार्गेट हुकलेलं आहे अशा प्रकारे. अजून एक हुकलेला आहे, अजून दोन हुकलेत अशा प्रकारे गरगरीत. आणि आपल्याकडे असे चार उमेदवार.
खत्म,
<laughs> Tatya
bye bye, tata, good bye, गया.
अत्यंत चुरशीचा असा हा सामना. दोन खेळाडू बाद अशा प्रकारे. आणि आमचे हे blogger
International dodge ball player.
Dodge ball आणि थ्रोबॉलचे कोच आणि आमचे ब्लॉगर अशा प्रकारे मस्तपैकी दमलेले आहेत दोन दगडी मारून. आणि हे आमचे बाकी संगडी अशा प्रकारे मस्त तयारीत.
ए बस झाले, ए तर माझ्या खाली आता का?
पडलं पडलं.
नाही, चाकणा दिलेला.
कसं उडतंय हा?
कशी आहे?
रंडी.
A few moments later.
आता पहिला केलं.
शोधताय मार्केटमध्ये काहीतरी शोधतोय हा मार्केटमध्ये.
अरे थांब की, इधर की इधर आहे का आता?
चला.
हा, घे, हा.
करतोय का माझ्या गाव कसा?
नमस्कार मित्रांनो, आम्ही आता मोरी गावाच्या जवळ आलो आहे आणि मोरी गावात आम्ही स्टे घेणार होतो, पण आता आम्हाला एक चांगली जागा भेटली आणि तिथे विहीर वगैरे पण आहे, पाणी पण आहे, म्हणून जेवण बनवायला चालू केलं आहे.
काय करणार खिचडे भात का?
सं आता चार वाजलेत, भूक लागली सगळ्यांना, म्हणून जेवण बनवायला चालू केलं आहे. आणि पुढे आता लिंगाणाचा प्रवास जवळपास तीन एक किलोमीटर राहिला आहे अजून, आणि तिथे जायचं आहे मग थोड्या वेळाने जेवून वगैरे थोडं
अरे ती चहा पावडर असेल त्यात. जुनं आहे सगळं मटेरियल.
सगळं घेतलं ना इथं मसाले बिसाले सगळं.
आराम वगैरे करून परत ट्रेकला चालू करणार आहे.
हळद आहे का? जिरा मोहरी घे.
मटन मसाला हे डाल वरणासाठी
हा घे, जिरा मोहरी घे.
घेतो मीठ.
इथं आता मसाले भात बनवायला चालू केला आहे आम्ही. परत मोरी गावाच्या मध्ये थांबलो आहे, भूक लागली सगळ्यांनाच.
कडे गेले
तर आता जेवणाची तयारी चालू आहे. आमचे शेफ
हेमंत कुंभार
हॉटेल मॅनेजमेंटवाले पंत इथे जेवण बनवत आहेत. काल रात्रीचं जेवण पण त्यांनीच बनवलं होतं, एक नंबर आहे असं.
हाणायचे आचार्य मॅनेजमेंट
आणि इकडं आमचे दोन मावळे रस काय ग्लुकॉन डी विथ रस असं सगळं बनवत आहेत, कॉकटेल.
ग्लुकॉन डी विथ रस.
इथं मस्त अशी विहीर पण भेटली आम्हाला आणि जागा पण भेटली चांगली जेवण बनवायला. तसंच
काम कर, ह्याच्यामध्ये पाणी काढायला लाव, म्हणजे काय गाळ सगळा असा गाळ खाली जातो ना, पाणी स्वच्छ वरती राहत.
चांगलं पाणी घाला.
राहीन
बादलीत घेऊन जाऊ.
हा जर त्या बादलीत
एक बादली झाली की पाणी
नादिक विषय त्याचा म्हणलं नादिक विषय त्याला बाहेर न्यायचा.
मित्रांनो, हे बघा, इथे रायगड आणि लिंगाणा दोन्ही एकत्र दिसत आहेत. आता सनसेट झालाय आणि आम्हाला पोचायला कदाचित रात्रच होईल परत एकदा. तरी पटकन जेवढं लवकर जाता येईल तेवढं रायलिंग पठारावर जायचा प्रयत्न करतो. सनसेट आम्हाला तिथनं बघायचा होता, पण आत्ता जिथे स्टे घेतला होता तिथं थोडा उशीर झाला, त्यामुळे चला भेटूया आता डायरेक्ट रायलिंग पठारावर.
कमरेला.
तुझं मानतो गाड्यात
अरे.
मंगळसूत्र. चाल.
काल तोरणा उतरत होतो तेव्हा बॅटरी कुठं?
काय ते पाणी कुठे गेलं?
थांब जरा.
तुमची
ट्रेक करून थकलेली मावळे,
भुकलेली म्हण जवळजवळ.
भुकेलेली. लोक टेंटच्या आतमध्ये झोपतात आणि आम्ही टेंटच्या वरती झोपलोय.
आम्ही लोकांपेक्षा एक्स्ट्रा ऑर्डिनरी.
हम्म.